माझी मैना गावभर राहिली.
अरे हे बघ, गंठन भाऊ इथं बसलेत.
येणार राव.
अहो गंठन भाऊ, तुम्हाला आम्ही अख्ख्या गावात सापडलं, तुम्ही कुठंच नाही मिळाले. आत्ता इथं तुम्ही कुठं दिसलाय?
हा, मी गेलतो बाहेर, बसलोय जरा निवांत सावलीला.
बरे बरे, असंच निवांत असायला पाहिजे. पण गंठन भाऊ, आता तुम्हाला काही अडचण वगैरे असेल तर आम्हाला सांगा, काय बांध रेटा रेटे वगैरे असेल, कारण आता आम्ही पूर्णपणे सुधारलोय, आता आम्ही समाजसेवक झालोय, आम्ही आता सज्जन सरळ मार्गावरती चालतोय. त्याच्यामुळे तुम्हाला कधी कुठं काय आपल्या कामामध्ये अडचण आली, तुम्हाला कधी आमची मदत हवी ना, तर तुम्ही आम्हाला आवर्जून फोन करा, कधी पण आम्हाला भेटा, आमच्यासोबत सविस्तर चर्चा करा, आम्ही तुमच्या मदतीला मध्यरात्री धावून येऊ.
नक्की नक्की.
हो, काही अडचण असू द्या तुम्हाला गावात, कारण काय होतंय, आम्ही आज ह्या गोष्टींमध्ये चाललो ना, या प्रवाहाने, या मार्गाने, तर आमच्या तितका आमूलाग्र बदल झालाय ना की तो अनुभव आम्ही कसं शेअर करू हे कळत नाही. कारण आमचा जो बदल बघून आहे ना, मी बदललो, प्रेमे बदलला, आमच्या कॉलेजचे मित्र बदलले, ते लोक म्हणायला लागले आम्हाला की एवढा बदल तुमच्यामध्ये झालाय ना, तर तो बदल पाहून आम्हाला आमच्यात बदल करूशी वाटतोय.
येस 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 कमलेश,
नाही नाही,
हा
मी काय म्हणतो, अं, जास्त बोलले मग अरे मोठ्या भावासारखी गंठन भाऊ आपले, अं, पाया पडायचे त्यांच्या.
हो, थो गंठन भाऊ,
हा.
अरे अरे असू द्या. अरे लयच बदल झाला रे तुमच्यात, म्हणजे आमूलाग्र बदल झाला.
हो
कशामुळे घडलं हे सगळं?
आता बदल आहे, बदल परिवर्तन निसर्गाचा नियम आहे, बदलावं लागतं. आता वेळेनुसार बदललं तर कसं आहे, आपलं उद्या येणाऱ्या भविष्यामध्ये आम्हाला काळजी कर- घेणं गरजेचं आहे ना. कारण आता उद्या लग्न कार्य व्हायची, आपण गावात वावरतोय. आतापर्यंत झाला तर टुकारपणा पुष्कळ झाला, लोकांनी भरपूर नावं ठेवली, आपण गावात काय राडे केले, काही भांडणं तंडणं केली, ह्याची त्याच्या खोड्या काढल्या. पण आता लोक पण आपल्याला एक विशिष्ट लेवलवरती वैतागले ना रे गंठन. हा
हे कुठं थांबायचं माणसाला कळलं ना की तिथं माणसाचा विजय होतो, आणि तुम्हाला ते कळलंय कुठं थांबायचं.
बरोबर गंठन भाऊ, हे तुम्ही एकदम
काय तुम्हाला कधी, तुम्हाला पण नाही का तुमचा तो बदल बघून आहे ना मला असं गैवरून आलंय. तुम्हाला कधी कशाची गरज लागू द्या, मला बिंदास सांगा.
नाही नाही शंभर टक्के गंठन भाऊ, तो विषय असा आहे की आमच्या एका ठिकाणी सोयरीचं जुळत आहे बरं का, पण मुली काय त्यांचं म्हणणं असं आहे की सरपंचांनी फक्त एकदा शब्द टाकावा, त्यांनी कधी होकार दिला ना, आम्ही एका पायावर मुलगी द्यायला तयार आहे.
हा,
हा.
अच्छा,
हा, कारण आता आम्ही एवढं बदललोय तर सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, घडून आल्या तर उद्या संसार मार्गी लागल, उद्या सगळं आम्हाला मग जबाबदाऱ्या वाढतील, मग जबाबदार आल्यानंतर आम्ही कामाला जाऊ, व्यवसाय धंद्याला जाऊ,
मी सरपंचांशी बोलतो, मी सरपंचांसाठी शब्द टाकतो, पण मुलगी नेमकी कोणाला, तुला बघायला का याला काय नेमकं?
नाही, हे अं, विषय असा आहे की त्या दोघी सख्या बहिणी आहेत आणि हे दोघांना सोयरीक आली म्हणजे आम्ही दोघं साडू साडू.
बर,
आम्ही दो साडू
आणि तुम्ही दोघे साडू होणार
हा हा हा.
होणार.
का?
हो
गंठन भाऊ, ऐका ना, तुमचा आशीर्वाद फक्त पाठीशी ठेवा राव.
काळजीच ना करू.
गंठन भाऊ, तुमच्या मदतीनेच हे सगळं काय म्हणजे नाही का आमचं पूर्णत्वाला जाणार आहे का?
ए ऐक कामल्या, मी ना सरपंचांशी बोलतो, सरपंचांना तिथे शब्द टाकायला लावतो, आणि तुम्ही काळजीच ना करू.
हा.
तुमच्या लग्नात तुमचा मामा मी, स्व- स्वागतोत्सुक मी, कार्यवाह मी, व्यर्थ लुडबुड पण मी, आणि किलबिल परिवार पण मी.
वा वा.
एव
तुम्ही लागा तयारीला, मी आता चाललोय सरपंचांकडेच, मी भेटतो आणि त्यांना सांगतो शब्द टाकायला.
एवढा धीर आम्हाला गावात कुणीच नाही दिला राव गंटन भाऊ. तुम्ही खरंच आम्हाला समजून घेतलं आणि तुम्ही एवढं आत्मीयतेने एवढं सांगताना आम्हाला समजून आमच्यासाठी एवढा विशेष प्रयत्न करताना ह्याच्यात आमच्या मनाला खूप मोठं समाधान मिळत आहे.
चाल.
खरंच तुमचे म्हणजे नाही का उपकार मानावे का आभार मानावे तेच आम्हाला खरं कळलं.
अरे उपकार कसले कामले हा? चल येऊ का, मी बोलतो सरपंचांशी.
हो, thank you. परत एकदा तुमचे
धन्यवाद.
अरे अरे राहू दे राहू दे, असू दे, येऊ का रे?
आभार हा गंटन भाऊ.
हो हो.
हो गंटन भाऊ. याला गंटन आहे ना खरंच आपल्या गावातलं एकदम चांगलं मुलगा आहे राव हा?
हा ना राव, चांगला मुलगा नाही, मोठा भाऊ आपला.
हो.
चेअरमन काही म्हणा राव, पण तुम्ही कुंभमेळ्याला जाऊन आल्यापासून लय धार्मिक अन लय सात्विक झाले भाऊ, पाणी सुद्धा धुवून प्यायला लागलेत.
याचा असर होतोच. असं धार्मिक कार्य केलं किंवा देवाला जाऊन आल्यानंतर माणसाच्या मनामध्ये बदल होतच, मन असं निर्मळ होऊन जात.
वा वा वा, म्हणजे आता धनानलं बिनानलं सगळं बंद आहे.
सगळं भंगीच्या पाण्यात सोडून आलो.
वा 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 वा, नाही चांगलं आहे, आनंद आहे, आनंद आहे.
सरपंच बरं झालं इथं आढळले.
हा
ती कमलेश आणि प्रेम आहे ना, त्यांना जरा एक सोयरीक आलेली, दोघी बहिणी आहे सख्या, आणि दोघी या दोघांना करायच्या, म्हणजे हे दोघं साडू साडू, ते दोघी बहिणी बहिणी.
हा, अरे वा,
पण ते पोरीचा बाप म्हणतो सरपंचानी शब्द टाकावा, मी लगेच मुलगी देऊन टाकतो.
म्हणजे सरपंचाने फक्त म्हणायचं बा द्या म्हणून.
म्हणजे
हा द्या म्हणून, भाऊ चांगले पोर आहेत, डोळे झाकून तुमची पोरगी द्या.
म्हणजे माझ्यावर येऊन ठेपलंय सगळं.
हा
भाऊ त्या पोरीच्या बापाला सांगा माफ करा म्हणा भाऊ, तिकडच बघा सोयरी की तुम्ही कुठं तिकडं विहिरीत ढकलून द्या यांना देण्यापेक्षा.
अ सरपंच असं काय बोलता, आपल्या गावातले पोरं आहेत, त्यांचं जमवायचं चांगलं, एखाद्याचं चांगलं, सरपंचाला चांगलं झालेलं द्या कोणा कोणाचं.
अहो सुधारलेत ते दोघं, ते आहेत ना तिथं रोडच्या बाजूला उभे राहतेत, वयस्कर लोकांना रस्ता क्रॉस करून देतेत.
मग
ते चौथीतले दोन तीन पोरं होते, परीक्षेत फी भरायला पैसे नव्हते, या दोघांनी पदर पैसे भरले.
इम्प्रेस झालेत कार्यकर्ते आमच्यापासून, चांगल्या मार्गाला लागले तर त्यांचं बघा तेवढं. उगा पोरीच्या बापाने तुम्हाला म्हणलाय, मला जर म्हणलं असतं तर मी लगेच आता त्यांची आखीची भरस पत्रच दिलं असतं लिहून.
आणि तुम्हाला काय फक्त फक्त सांगायचं भाऊ द्या पुरी, ते बिचारा दोघांचं कल्याण होईल.
हा, होऊन जाईल.
अरे लोकांच्या लेकराला मी असं काय सरनात ढकलून देऊ का कांठ्या? अरे मला माहितीये कामल्यान प्रेम म्हणजे कुत्र्याचं शेपूट आहे, वाकडं ते वाकडच राहणार.
नाही हो ते शेपूट सरळ झालंय आता.
म्हणजे सरपंच ते सुधारलेत याच्यावर तुमचा विश्वासच नाही.
विश्वास? अरे बॉन्डवर लिहून दिलं, अग्रीमेंट झालं, कोर्टात जाऊन तरी बी विश्वास नाहीये अजिबात नाही.
नाही नाही, अहो अहो पोरं चांगले आता.
तर
होय, एक आठ दिवसापासून इतकं चांगले वागायला लागले ते. अहो काय आता तुम्हीच सांगा गंठन.
चेअरमन प्रारब्धाच्या दैवयोगाच्या कोणीच पुढं नसतं. ह्या लग्नाच्या साता जन्माच्या गाठीवर बांधलेल्या असतात, आम्ही कोण त्याच्यामध्ये छेडछाड करणारे? त्यांच्या प्रारब्धातच नाहीये.
अहो अहो पण ते झालं सगळं घर वर वरती बांधलेले असतात गाठी, म्हणून तुम्हाला म्हणतोय मी, तुम्ही फक्त पुढं हो म्हणा, बाकी काय सगळं झालेलं आहे.
तुम्हाला एक सांगू का, हे जे आहे ना मध्यस्थेवर आहे ना लोक लय लय अवलंबून लय विश्वास ठेवून असतात.
ते कसं असतं, नवरीकडच्यांना नवरदेवाकडचं काही माहित नसतं, मध्यस्थी सांगेन ना तेच ते बिचारे ऐकतात.
त्याच्यासाठीच ना आहोत. जनावरांच्या बाजारात सुद्धा गेलं तर मध्यस्थी शिवाय बाजार होत नाही, व्यवहारच होत नाही.
व्यवहार होत नाही. हा
हे तर लग्न आहे, तुम्हाला मध्यस्थी करावं लागेल आमच्या कार्यकर्ता.
अरे एखाद्या बाईलाच्या रेड्याची मध्यस्थी करीन, पण या कामल्यान प्रेमाची मी करणार नाही. अहो नाही सुधारले राव, ते ऍक्टिंग आहे, सरड्यावनी रंग बदली ते रोज ते, तुम्हाला काय माहिती आहे चेअरमन?
अहो त्यांच्यात अचानक बदल झालाय सरपंच, लय मोठा बदल झालाय त्यांच्यामध्ये.
अहो ते गोरगरिबांना फळं काय वाटते, तिकडे दवाखान्यात जाऊन लोकांना बिस्किट पुडे बिडे वाटत येत, सुधारलेत ते एकदम.
सुधारले गंठनचं एवढं म्हणणं आहे, सुधारले. आता
गंठन भोळा माणूस आहे, गंठनला काय कळतं चेअरमन?
आता गंठनचं लग्न राहिले तरी गंठन त्यांची शिफारस करतोय, मग याच्यावरून कळलं पाहिजे.
अहो माझं चार वर्ष लेट होऊन द्या, पण ते बिचारे सुधारले, त्यांचं व्हायला पाहिजे.
बघा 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 किती मोठा त्याग आहे. ते म्हणजे माझं नाही झालं तरी चालेल, पण त्यांचं आलंय घडून. काय गंठन
अहो गावातलं मग वयस्कर माणूस दिसला पाया पडते ते, फार कंबरड दुकान एवढं पाया पडत चालते दिवसभरात.
वा वा वा, किती सुधारलेत राव, किती लाईन येऊ आलेत. मग सरपंच घ्या लवकर निर्णय, फोन करा पोरीच्या बापाला.
हा
तुम्हाला असं वाटतंय ते सुधारलेत?
हा
हा सुधारले शंभर टक्के कार्यकर्ते आमचे इन्स्पायर झालेत आमच्यापासून.
बर गंठन एक काम कर, मी पाचशे पाचशे रुपये देतो तुझ्याकडं, हजार रुपये दोघांना देऊन टाक, पाचशे पाचशे
हम्म हम्म
बक्षीस
बक्षीस देते सुधारलेत म्हणून.
हम्म
हम्म मग बघू आहे का नाही, सुधारलेत म्हणल्यावर मग करू आपण काहीतरी बा.
हा मग.
चालतंय ना.
हा पाचशे पाचशे घेऊन जातो.
हा.
हा.
हं?
हम्म
आज थोडं कमी कमी झालं जजमेंट नाही
हम्म
तुझ्या अजून घ्यायला पाहिजे होती.
हा मापात मापात.
हा तू बघत ना नंतर बघत तू नीट थांब नीट थांब, लोक बघत आहेत गावात चौक आहे हो.
खरे. हा.
इकडे तिकडे बघ.
हम्म.
प्रेम
हम्म?
कोणी येऊन राहिलं लांबून?
हम्म?
अरे लांबून कोण येऊ राहिलं?
हिरोईन वाटत, हिरोईन.
हिरोईन?
हा हा
आपल्या गावात हिरोईन
हा हा हिरोईन आहे हिरोईन. हं?
अडवायचं का बाईंना?
हा मग आपण काय हिरो पेक्षा कमी आहे का कमले? आडू. हम्म
धरू का तिला? धरू धरू धरू.
धर धर धर. <laughs> Excuse me.
Madam Stop stop, पुढं धोका आहे,
धोका.
कसला?
बिबट्या आहे पुढं, बिबट्या
हो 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 लय डेंजर आहे बिबट्या. हा हा असं कमराच्या वर हाईट आहे त्याची.
खातोच तो. हम्म
हम्म मग तुम्हाला बॉडीगार्ड लागते सोबत.
Security security.
हम्म
डोक्याला हा इथे हेडशॉट लागू शकतो, गोळी लागू शकते, ढिसक्या ढिसक्या गोळीबार बी होऊ शकतो.
येस.
आपलं गाव कसं आहे?
भयान आहे, भयान भयान.
डेंजर आहे. बसायचं का?
हा मग
ए बसता कुठं?
जर बसा सिक्युरिटी. मग
उतरा उतरा इकडं.
उतरा.
आम्ही बसलोच नाही अजून.
<laughs> बसायचे अजून आम्हाला.
अरे
बस कमले,
बस बसू ना.
नाही नाही, हो बाजूला.
बस बस बस. नीट बस रे, नीट.
ए बाई
हा, माझा पाय कोण धरीन आता?
अरे
शाळेचं पाय आम्ही याचं बाहेर धरायचं,
हा
अरे हो तिकडं.
ह्याचं पाय राहायला धरायचं.
अरे
बस.
आता माझं पाय धर ना.
आता खाली आयो.
खाली उतर, उतर खाली, उतर उतर खाली.
अरे हे मारते राव
हा
अ बाई मारू
हे.
हा
नका, तुमच्या सिक्युरिटीचा प्रश्न आहे बाई, मारू नका.
नको मला सिक्युरिटी वगैरे.
चला चला जाऊ आपण. गाडी चालू करा, गाडी चालू करा, गाडी चालू.
हम्म, हम्म, मी बटन दाबवतो.
बस बस.
राहू द्या राहू द्या.
ए बे, बे. सविताबाई तुम्ही
मग कोण तुम्ही असे
कसे? आम्ही असेच.
असं पिऊन?
हम्म, नाही.
तू पेला? तुम्हीच पेला, वास कस काय येतोय?
हम्म.
अरे तुम्ही पिले, तुमचा वास येतोय.
आमचा वास येतोय?
हा आणि कुठे बिबट्या?
नाही, कुठे वास येतोय कमल्या?
ते कुठं नाही, कुठं ना.
बिबट्या.
बसा चालेल, राहू द्या.
हा थांबा ना, सॉरी मिस्टेक. अरे प्रेम होते ते धरू धरू कस काय करत होता तू?
मिसेस. हा ना. मी मी तू मानला धरू का धरू?
धरू का धरू?
चेअरमन एखादं कॅन पाठवून द्या मस्तपैकी, बासुंदी करून पिऊ आम्ही.
बासुंदी लस्सी सगळं करा, पण सरपंच खरं सांग का, पहिल्यासारखी दुधाच्या धंद्यात दम नाही राहिला.
हा कस काय?
काय बाजार भाव नाही, वरून आम्हाला बाजार देत नाही, त्यामुळे खाली आम्हाला पगार तसा वाटता येत नाही.
अरे शेतकऱ्याचं तर सगळीकडूनच मरण आहे भाऊ. पिकाला भाव नाही, दुधाला भाव नाही, काय चाललंय काय तेच कळा ना.
काय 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 करते शेतकरी, दुसरा जोडधंदा तरी काहीतरी पाहिजे.
ओ सरपंच, लय मोठी चूक झाली असती माझ्याकडून.
काय रे काय रे काय झालं?
बरं झालं ते कमल्या प्रेमासाठी शब्द नाही टाकला तुम्ही.
काय झालं काय बन
ते पाचशे पाचशे दिले त्यांना, फुल दारू पेले ते रस्त्याने जाणार येणार बायांना छेडछाड करतात.
क्या?
सरपंच.
हा काय सांगितलं होतं मी तुम्हाला?
हे गावातल्या लोकांनी ना आपल्याला आजपर्यंत कधी चांगलं म्हणलंच नाही.
नाही ए, अरे खाली नाही जायचं. माग माग माग, इथं इथं.
हम्म प्रेम
हा लावली चेन. हम्म हम्म
हम्म प्रेम हॅलो, वाकून बघ रे, चैन लागली का?
हा
चैन लागली का बघ ना.
मागून. हम्म कमल्या फट दिसती.
असे टाइम. हम्म अरे ती माझ्या दोन पायांच्या मधली फट आहे प्रेम.
हा
चैन म्हणलं तुला मी.
लागली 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 लागली.
हम्म चल
हा
दमन चल हं.
हा, एकदम सावकाश हा. हम्म.
तू वाकडे पाकडे पाऊल टाकू नको हं.
नाही, हे बघ हा.
सरळ चल.
हम्म.
हम्म. चल इथून थोडस चल.
हम्म.
ए, ए, अरे बीच चालले का काय तुम्ही?
शर्मन आहे काय?
मग
कोण आहे?
शर्मन आहे.
चेअरमन.
हम्म.
मग मी सरपंच. <laughs> कोण मी? सरपंच.
आणि मग मी पण सरपंच, मी पण चेअरमन, मी पण सरपंच.
<laughs>
हं?
लागली काय डोक्यात हे सरपंच?
असं काय?
पाहिलं ना? हा, यांच्या शिफारशी करीत होते ना तुम्ही. हा, अरे मी म्हणलं ना त्या पोरीच्या बापान तिकडे येरी ढकलून द्या यांना देऊस तर
हा?
ए, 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 चांगले लग्न जमत होते तुमचे.
या- याला द्यायची ना ठेवून एक.
या-
हा?
मारायचं काम नाही.
याला द्यायचं मुस्कड दोंड्याला.
कस काय मार?
हा,
राजे झाले का तुमच्या मनाचे? चांगले चांगले हा?
त्या आईला घोडभर पिता तिकडे हे करता.
अरे
हे तुझे मित्र आणि त्यांचा तू मोठा भाऊ. अरे
चूक झाली राव खरंच सरपंच, मला वाटलं खरंच सुधारले ते.
अरे यांच्या आयुष्यात जर पोरी आल्या तर काय संसाराला मजा आहे कंठ्या. हा,
अहो सकाळी लग्न होईल आणि दुपारी पोरी पळून जाते ना, असे आहे ते.
आणि मग
गंठनचं चुकलं ना आमचं चुकलं, आम्ही यांची खबरदारी घ्यायला पार सुपारीच फोडायला निघलो होतो त्यांची आम्ही.
अहो बघत जावा काय आहे, आपण कोणाच्या सोयरीकी जोर राहिलोत काय. हा गंठन काय आहे? तुझ्या
चुकलं ना राव सरपंच आता.
बघ बरं, माया पाचशेनी कशी कमाल केली.
हा.
यांना जर पैसे नसते दिले यांचं खरं रूप नसतं आलं समोर.
नसतं नसतं ध्यानात आलं आमच्या.
अहो पाचशे दिले त्यांनी असं केलं, यांना खरी जर दहा पाच हजार मिळते कुठं जाते नी? ऐक काय गणित हे राहते का जमिनीवर स्थिर?
नाही ना.
मित्रांनो पाहिलं ना हा एपिसोड आमचं दाखवण्याचं कारण, कधीही तुम्हाला जर कुठल्या लग्नासाठी मध्यस्थी करण्याची जर वेळ आली ना तर कृपया मुलगा पहा, मुलगी पहा आणि मगच मध्यस्थी करा. होते काय माहितीये का, मुलाकडच्यांना मुलीकडच्यांचं काय माहित नसतं किंवा मुलीकडच्यांना मुलाकडच्यांचं काय माहित नसतं. सगळे विश्वास ठेवतात कोणावर? मध्यस्थीवर. आणि मग कसं असतं, मध्यस्थी जे सांगेल ना तेच दोन्ही पार्ट्यांना खरं वाटू लागतं. कोणाच्याही लेकीचा किंवा कोणाच्याही लेकराचा अजिबात बळी जाऊन देऊ नका. जर तुम्हाला ती सोयरीक योग्य वाटत नसेल ना तर अजिबात करू नका, काही फरक पडत नाही. थोडं लग्न लेट होईल आणि नाही झालं तरी बी चालतंय. या अशा लोकांच्या नादी लागण्यापेक्षा आहे ना तसं राहिलेलं कधी बी चांगलं. काय वाटतं चेअरमन?
बर बर.
अहो सरपंच मी तर ऐकलं आता सिबिल बी चेक करायला लागलेत लग्नाच्या आधी.
अरे बापरे.
नाही पण सिबिल बी चेक केलंच पाहिजे ना. आता पोरग जर कर्ज बाजारी निघलो मग काय करायचं?
बर बर बर, एकदम बरोबर आहे, बरोबर.
मग
आता खाली बायोडाटा लिहिताना ते सिव्हिलचं पण टाकायला पाहिजे.
हा,
मग अरे ते आपलं आदर्श गाव एवढे बाजार तिथं तर याच्या टेस्ट होती पोराची पोरीची, त्याच्याशिवाय त्याच्याशिवाय तर होतच नाही लग्न.
ते तर खूप चांगला नाही.
ते तर हिवरे बाजारचा विषयच ग्रेट आहे.
मग हे असं आहे तर तुम्ही सुद्धा आहे ना मुलगी देताना किंवा सून करून आणताना सगळ्या गोष्टीचा विचार करा मित्रांनो. काय एक वर्ष लेट होले काही फरक पडत नाही. चला यावा काय मी, चला एपिसोड आवडला ना धनाधन शेअर मारा. धन्यवाद.
धन्यवाद.